नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महानगरपालिकेतील बेजबाबदार प्रशासन विरोधात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन. काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निर्देशानुसार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मागील 3 वर्षापासून जिल्हा परिषद असो का महापालिका यात प्रशासक
आमचे जे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी जे निर्देश दिलेले आहेत प्रत्येक जिल्ह्याला, आज त्या अनुषंगाने आज आम्ही NANDED शहर व काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी महापालिका आणि कलेक्टर ऑफिस समोर निर्देशन करत आहोत. खरं तर आपण बघू शकता की मागच्या 3 वर्षापासून जिल्हा परिषद असेल का महापालिका असेल, या ठिकाणी प्रशासक राज आहे आणि अनेक गंभीर प्रश्न या ठिकाणी सामान्य माणसाचे निकाली लागत नाहीत. साधारणतः महापालिकेच्या क्षेत्रांतर्गत बघितलं तर जागोजागी कचऱ्याचे ढिगारे आहेत, रस्त्यांची परिस्थिती आहे, ट्रॅफिकचा विषय आहे, आमच्या सामान्य लोकांच्या बरेच जे जे छोटे मोठे गरजा आहेत ते म्हणजे त्याचे प्रश्न आहेत. असे अनेक प्रश्न घेऊन आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जे त्यांची कर्जमाफी असेल, त्याच्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न असेल, आज बरेच अंशी शेतकऱ्यांकडे कडून जे आमचं शेतकऱ्यांचं अनुदान आहे, ठिबकचं असेल, वेगवेगळे अनुदान असेल, सरकारकडून अद्याप अप्राप्त आहे, त्यांच्या शेतकऱ्यांच्या आमच्या मालाला हमीभाव मिळत नाही, असे अनेक प्रश्न घेऊन आज काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आज आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरक्षिततेवर निश्चितच गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. काल केंद्रीय राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली. एखाद्या केंद्रीय राज्यमंत्र्याला 2 दिवसापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रीतसर अर्जही दिला होता, पण 2 दिवस पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी कारवाई करता आली नाही आणि स्वतः केंद्रीय राज्यमंत्र्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर एखाद्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य आज महाराष्ट्रामध्ये काही नाही असं मला वाटतं. आता नेमकं ते पोलीस त्याची चौकशी करेल, त्याच्याविषयी तेच सांगू शकतो.